गळगड बांधूनच कार्यक्रम चालू आहे व.
आईला लय गार लागतं या.
आ.
एवढं चुली पुढं असून सुद्धा गार लागतो. कसाच पाणी सुटलंय बाग. बाग.
जाळ कसा लागलाय बघा.
अग हो की बाग पाणी. ए अमोल भाऊ, अरे पाणी बघ कसं सुटलंय या.
एक नंबर. बघ.
बघ हो की ही शिजून पद्धत आहे माझी. बघ जवळ येऊन जरा बघ.
अरे
हाय हाय लगा.
हा बघ न पाणी वत्ता
टायर पडतील.
हाय हाय हाय.
कसं आहे.
इल्लू पाय सुटले.
हा सिस्टम धाव की पुढं जरा.
हा दावलंय की दिसतंय की ना.
कसं आहे?
दिसतंय का? हा कसा अमोल भाऊ?
2 किलोचा देशी कोंबडा होता.
हा बियाण्याचा कोंबडा तेवढा हाणलाय, सुट्टी द्यायची नाही.
हा, ए कडक कडक.
एक कडक जर उकाळते पाणी. पाणी बिनी आपण सेपरेट तापवत नसतोय आणि काय नसतोय.
ए, कशाचा?
इकडं बघा भाऊजीच्या गप्पा चालल्या. भाऊजीने बी गळगड बांधली की.
मग लगा आम्हाला थंड कशी वाजत नाही, आम्ही शटर नाही घातला काय नाही.
मग गारट लागतंय. अर्धा शेटर घालून आलाय.
होय.
<laughs>
कसं आहे आता संध्याकाळचं तापायला केलं आता आमच्यात तर माणसं लय ही.
इथं भाकरी केलते बघा, ही चूल बसली इथं आता.
अगं लय धूर केला तो, लय धूर केला.
जबरदस्त जर काय हा.
गारट पडलं की असल्या आराव शेकावं लागतं.
आबा आबा मटण म्हणलं का टपून राहतो.
ती काढा की त्यात काय आहे ना ती काढा, म्हणजे दूर होत नाही.
ए अरे ज्वारीची कणस असली ना ह्या टाकायची आणि हुरडा
अहो काय धूर केला बसाय ठिकाणी मी आई जातोय गप.
अमोल भाऊ तो आपला इथं ये, लय भारी
पार्टी करायची.
त्याला जाळच केला त्याचा.
जाळा इथं.
हा आता जाळच केला, आता जाळच केला आता.
इथं ये ये तुला एक एक शिजल तसं एक एक पीस देतो आपला.
पाक संपू वळेल नाही.
हं.
राहू द्या, बाकीची मागची राही ना ती का.
जीवाभावातला मैत्र आहे बरं का. लय दिवसापासनं 11-12वी पासून आमचं दुस्ती आहे बघा.
म्हणून एक एक पीस दिले होते काढून गपची का.
हा मैत्र सांभाळा पाहिलो
इकडे भाऊ बसलाय शेजारी.
हा भावाला बी हाय हळूच परत देतो माझ्या हाताने दुसरा एक.
मी मटण जास्त खात नाही, बंद केले नुसता असा वाढायला.
रस्ता.
मटण खात नाही तर वाढल्यावर काय नको म्हणत नाहीत.
म्हणून तर टपून बसतोय. आज सकाळ कसं म्हणला तात्या लगा आणखी लगा बोकडाचा आज मिळलं नाही म्हणून कोंबड्याचा बेत केलाय बघा आज.
होय
आज मार्केट बंद होत.
आज मार्केटमध्ये असल्यामुळे.
हा काय मार्केट मध्ये
काय माहित, दिघांच्यात गेलत की दवाखान्यात घेऊन तुमच्या मोनाला.
तुला का
मोनाला दवाखान्यात नेलती, बापूला चप्पल आणली, गुडाला आणली.
तुला का पोरीला पोरीला दवाखान्यात नेणार हलकाटा.
माझ नेऊन आणलं होती.
नेलत गावात, नेलत गावात.
काय नेतोय बुरा डॉक्टरागत.
होय
चांगल्या डॉक्टरकडे नेत जा.
तिचं समजा रिपोर्ट चेक केलं, पिशी कमी झाले ते मला सांगितलंय डॉक्टरनं.
स्पेशलिस्ट MBBS वाल्यात नाही जास्त.
MBBS डॉक्टरला दाखवायचं असते चांगल्या.
हा नाहीतर जाऊ दावची नर्स नेशील माग.
शिक्षण होऊन काय फायदा आहे भाऊजी तुमचा व?
कुणाचं पोळ काटती विस्तू लागलाय त्याला.
हा
होय रा पोह लागा इकडे मुळे हाल.
नाही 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 पुढं येतो ते.
दीदी दीदी पण चांगली जाणते माणसात गप्पा माराय बसली,
मग
मग
बाकी सगळी लेकरं दार लावून बसले त्यात.
दिदेल तुम्ही शरीर घालवाय नाही का? काय लागा काय लगा
काय करायचं रे?
हे तर भरलं नाहीत पैसे.
मजा 500 रुपये जाय ना बरी पुरेल 500 हा.
लहान मुलं विरंगुळा त्यांना बघायला मिळत नाही.
2 दिवस आहे सर आहे.
सरीला परत काय आयुष्यात कसं परत नाही तुम्हाला मिळलं नाही सरीला
अरे आपण,
अहो आपण नाही
जायला, ह्याला तर मिळलंय म्हणून ती.
अरे आपण सेपरेट गाडी घेऊन जाऊ ट्रिप न.
सेपरेट जाण्यात वेगळी मजा असते आणि लेकरा लेकरात जाण्यात वेगळी असते.
शाळेत वेगळं तरी असते. हा बरोबर आहे बाबाश्री.
तुम्ही गेलता का सरीला भाऊजी?
होय खरं गेलतो आम्ही, खरं
तुम्ही वा मग ते काय आव, तुम्ही गेलता का व?
गेलतो की.
नाही, मला जिंदगीत कुणी लावलं नाही.
ह्यांना लावलं नाही त्यामुळे लेकरांनी लावलं ना तर बघा.
कुठे गेले सर?
मी पण एकदा गेलती 3 दिवस आहे सलीला.
सलीला गेल्यावर ना सल मी बी पैसा जास्त जातो म्हणून नाही, पैसा आज पण भरायला तयार आहे.
महाबळेश्वरला गेले.
तसं नाही हो, पण लहानपण पुन्हा पुन्हा नाही.
पर सलीला जाणाऱ्या एसट्या लय घाटात पडले द्या
आव सांगून वेळ येत नसती.
अहो रस्त्याला पडणार पण चालतोय मोर, आपलं तर काय गॅरंटी.
ना, लेकरांच्याच गाड्या लय पडले द्या.
अहो पण तसं नसतं, घरी तुमची गाडी पडत नाही कशावर.
उलट एसटीला लय परवानगी मिळते जादा.
आ किती पण ड्रायव्हर ही असू द्या, वेळ असते ती येतच असते.
नाही नाही, शासकीय येत गेलेलं चांगलं असतं उलट. तुझं ह्यात गेल कुठं?
जाताना दमान जात जा, बिबटी आहे इथं. इथं आपल्या माळाला बिबटी आली आता.
माझी त्यांनी उद्या येऊच नाही.
होय, मग उद्यापासून येतच नाही मग.
बस काय,
आलाय का? होय,
कशाला ते मनाच्याच त्यांच्या थापाय द्या.
बिबटी आले. 8 वर्ष उसतोडीत गेले, ऊसतोडीतनं.
कुठले?
पुस्तुडी आपल्याकडे कुठं आहे? तिकडे खालच्या भागात आहे.
अरे बामट्या हे आबा सगळं, आबा नुसता लेक्चर महाराष्ट्रातलं कुठलं तर गडचिरोलीत बघणार नाही तर सांगणार. असलं कंडिशन आहे त्याची.
होय, बिबट्या आला म्हणून.
थपा द्यायला एक नंबर आहे रे गडी.
नाही नाही, बिबट्याचं प्रमाण जरा वाढलंच आहे थोडं, है ना.
वाढलंय रे बिबट्या.
आपल्याकडे माळाला कशाला बिबट्या येतो इथं?
येऊ शकतो काय सांगा समोर
आवा चुली मारा बसलाय ती काढा की गळगट.
ए इथं बिबट्या आला तर बडवून काढू.
त्याला
आहे.
त्याच्या मी एकटा कुस धरतो बिबट्या संग.
नाही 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 नाही, माणसाला भिवून जातो ते. अशी जाळी अशी करायची, अशी जाळीत बसायला, ते बाहेरनं चाटून जातो, आहे का नाही?
झाडाच्या असलं जाळीत बसायचं.
माणसाला तारा जाळ्या करून आतच बसते ते. दारा दारा
कसा जाळ लागलाय, खान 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 खान.
ताराच्या जाळ्यातून जात नाही गुस्त मध्ये दिसत
ह्या साईडला जरा कमी माग टाकलं की लाकडं
जात नाही, जवळच जात.
इकडून लाकूडच घालतो की मग.
तिकडून आपण एवढं उंच कंपाऊंड करतो का, ते
नाही तिरकं घालता येत व पुरतंय का?
हा पुढे आणते पण तारा जाळ्यात मारत नाही.
सुद्धा उडी हाणते बघा ती. त्या कंपाऊंडच्या वर ताराचं कंपाऊंड, तार तारा काटा तार टाकली वर,
आव आता चुलीपाशी बसलाय ती
हा
मग आत
सोडा की टावेल.
नाही.
गाडीवर आलत मला न्यायला म्हणून ती बांधून आलत.
किमान आपल्या शेडवर होतं पाहिजे मग ती, है ना कंपाऊंड.
झाला जाळ मापात आता.
झालाय
ते हाय मोकळं तकडं असू दे.
असं
झालं का नाही? तोंडाचं पाणी सुटली इकडे, वास येते
आताशी तर टाकलंय.
बाव्या थांब बाव्या, एक नंबर रगील झाड भाजी करतो.
अरे एकदा खाल्लं खाल्लं म्हणजे पुन्हा पुन्हा खाणार.
डबल.
आता फुरक मारून खाणार, लय वाटलं तर पिणार बनतो, असं का बनवतो.
भाऊजी तुम्ही खायासाठी किती बी गोड बोलचाल, करा येतं येऊन जरासं चुली मारा धूर लागू द्या या.
होय,
आई कसं माहितीये का, सगळ्यांनी केलं की काय
मग
हो कसं आहे नशे
खाऊ
चव बिघडते
वापा निघते बघ.
त्याला स्पेशल माणूस दिलाय, बरोबर आहे का
मग.
अहो तिथे तिथे मसाला आणता घरात ठेवलाय,
नाही?
हा
डबा आहे ना एक मोठा कडीच्या डब्यातला मोठा, त्यात मसाला घेऊन यायचा पळत.
आण लवकर, पळ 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 पळ.
वाटलेला मसाला, खोबरं हे
खोबरं टाका, कोथिंबीर आणली का?
खोबरं कोथिंबीर लसूण. होय
सगळ्या घरची जाय कोथमीर आपली.
हो का इकडं कोथिंबीर आहे,
कोथिंबीर घरची आहे, वांगी लसूण
अय, दारात सगळ्या कोथमीर आहे.
हो का इथं कोथिंबीर.
कांदा
अयो, इथनं जसं काढून घेते अडचणीत.
वांगी अजून नेमकी चिचली जाताना वांगी लागते बघ आपली.
हा महिन्याभराने खायला.
तिथनं देवाला जावे वांगी घेऊन, वांगी
जाय
गेल्या वेळेस नेलतं की किती येऊस तर खाल्लं, आरेवाडी देऊन खाल्लं राहिलेलं.
सर्वच तर वांगे औंधा सुद्धा खायची आणि देवाला गाणी म्हणत जायचं.
वाट्याने.
हा, कोंडूला बोलवा लागेल लागा कोंडरामला गेले पाहिजे होता म्हणले ना.
बर, फोन करूया की, फोन करूया की. येऊ दे, येऊ दे.
यायचा प्रयत्न करतो म्हणते ती. हम्म. हा, नीट धर, सांडशील आणण्याच्या नादा तशी.
मसाला डबा आणलाय का?
हे आणलंय दादा, खोबरं हे वाटून ठेवलं होतं, लसूण.
दुधाचा पगार जमा झाला.
पाणी उघडू टोपा.
हा उघड.
उघड जामदार
हो.
टाका सगळंच.
हो.
हो, टोपणाच टाका पुसून.
आला का मटण सांगते.
झालं काम आहे काय? भांडी फेकून दिली अशी. पुन्हा भांडी गोळा कराय आम्ही आहे की, आहे का नाही हो?
हम्म. No, no. बरोबर. हे बरं झालं नाही.
एक नंबर भाव्या.
हा,
एक नंबरच होतंय, दोन नंबर कधी होतंय?
संपून टाकायचं तेवढंच मोजकं करून.
अशीच मोठी.
कोण आहे कोण? बरोबर. आता कोण आहे?
ती कोण आहे नेमकं?
वता ते पाणी आता.
कुठला आहे नेमकं?
काय बोलायचं?
कसं आहे?
बजेट झालं ना?
पेस्ट सारखे झालं एक नंबर.
हा,
आता पाणी वाढवायचं यात.
आलं बघा बघायला.
एक नंबर झालंय बघाय. बघ, बॅटरी खाली दाबा बघ.
नाद करा नाही दाव इकडे. कसं आहे?
हे एक नंबर.
हिरवा गार हाय नाही तेवढी कोथिंबीर ह्याला टाक.
कोथमीरला काय कमी आहे का?
हाय तोपर्यंत टाकायची, उन्हाळ्यात काय का करायचं ना.
नाही नाही, कोथिंबीर शिवाय चव बी येत नाही हो. आता पाणी होतं बरं आहे ना.
कोथमीर आहे तर लगेच दुसऱ्या मिनिटाला पाणी गरम झालं होतंय.
9 मिनिटात शिजून मोकळं. कापा एवढा वेळ गेला ना तर जलद शिजते है ना.
मग काय काय त्या हाटेला चव आहे रे घरच्यासारखी.
हे, अजिबात नाही.
मनाला येईल तेव्हा आपलं खायला येतं इथं करून आणि खाल्ल्या पिल्ल्या शेवट काय आहे? खाऊन पिऊन मरायचं. त्याची आई तिकडे गेली. कोणाचं मरण कोणाला माहित आहे? उपाशी राहून मरण्यात का अर्थ आहे?
हे.
खावा खावा, मटण खाऊन मारा आपलं. भाकरी कालवून राहू द्या.
जे आपल्याला आवडतंय ते खाल्लं पाहिजे.
आवडता पदार्थ ते खाल्ला पाहिजे.
मग काय,
कोणा कोणाला मटण आवडतंय सांगा.
सगळ्या अख्ख्या जगाला आवडतं या.
होय, आम्हाला नाही आवडत. खायचं असतं म्हणून खायचंय आपलं. तुम्ही सगळे खाताय म्हणून.
जाय हाय बुद्या जाय.
कशाला जाळ जळण जळू नका, राहू दे उग.
त्याला महाबळेश्वर लावायला लागली नाही.
तिला मध्ये जाताना पण नेलं नव्हतं महाबळेश्वर आहे ना ग?
नाही गेली ती.
गुड्डी आम्ही गेलतो की.
हा, हिला नाही नेली.
अहो ए ए अहो, फिरून येऊ रे आपण त्याच्या आईला
हिला नव्हती नेली, गुड्डीला आणून नेलती. ट्रिप
उन्हाळ्यात जा.
ते.
काढूया एक आहोत आपण उन्हाळ्यात. गोव्याला जाऊ,
पाऊस जरा चांगलं आहे काय?
नका सलीला.
गोव्याला जाऊ, गोव्याला.
होय, हे गोव्याला नको.
गोव्याला का?
जाऊया
गोव्यात बेकार वातावरण.
बर.
समुद्र आहे ना पण तिकडं.
चोऱ्या लय होते. नाही, चोऱ्या लय होते रे.
समुद्र कुठं आहे? तिकडे जाऊया आपण.
चोऱ्या वगैरे गणपतीपुळ्याला वगैरे जरा.
हा, तिकडे आहे समुद्र, अरबी समुद्र बघायला जाऊया.
हा.
अरे समुद्र.
इकडे अलिबागला जा वाटलं तर एक नंबर. कहीम बीच, माथेरान.
नाही, प्रतापगडला जा.
माथेरान जाऊन आला तुम्ही है ना?
हं?
माथेरानला
नाही, आम्ही फक्त महाबळेश्वरलाच गेलतो.
आणि प्रतापगडला पण गेली.
इकडे जावाय का अजिंठा वेरूळ
आलो जाऊन.
आलाय का?
अजिबात काय नाही, कुसाळा सगळं.
<laughs>
हा.
अजिबात सगळं कुसाळा आहे, तसं काय तसं.
तिरुपती.
समुद्र ठिकाणी पोहायला.
समुद्राला भारी वाटतं पाणी. पुन्हा हे इकडं काय पुण्याकडे बी आहे की चांगलं सारसबाग, काय नाही म्हणते ते, प्राणी संग्रहालय, प्राणी संग्रहालय.
प्राणी संग्रहालय.
कसं प्राणी एखादा आला म्हणजे आपल्याला धरून.
नाही नाही, त्याला पिंजरा असतोय. आम्ही गेलतो की बघाय.
मी पण गेलती.
जंगल नाही का? जंगलात कोण फिरवायला नेत नाही ते.
जंगलच आहे मग त्यात मग.
प्राणी संग्रहालय म्हणजे जंगलातच आहे वा.
पण आत फिरवून नेते का?
जंगलच होय, फिरायला लागते आपल्या पण चालत.
एक काम करूया, गडचिरोलीलाच जाऊया.
काय आहे गडचिरोलीला?
सगळं जंगलच बघायला मिळतं.
जंगलच आहे सगळं.
मोकळ्या जंगलात नका, जिथं सेफ्टी आहे तिथं जायचं.
नाही, मुंबईला राणीबाग मध्ये.
काय?
राणीबाग मध्ये.
होय होय, एक नंबर आहे.
राणीबाग मुंबईला आहे का?
पोरीला माहित आहे बरं, तुला माहित नाही.
अहो मी फक्त तेवढीच गेलती चुकून वाकून महाबळेश्वरला.
प्रतापगडला पण गेलती मम्मी.
चुकून वाकून गेलती.
प्रतापगडला पण गेलती.
प्रतापगड होता का ती आपण गेलेलो?
होय.
हा, प्रतापगडला गेलतो,
प्रतापगड महाबळेश्वर जवळजवळ झाले.
तिकडच गेलतो मग.
मी फक्त एकदा सलीला गेलती. कोल्हापूरला गेलती फक्त.
बरं, मोठं झाले जा पुन्हा.
हा, ह्याला जावा की इजापूरला.
गोलघुमट बघा.
हा,
इजापूर या येत आहे.
या आहे कुठं आहे?
लय भारी आहे गोल घुमट.
जतच्या पलीकडे आहे, कुठं आहे?
नाही नाही, ह्याला जाऊ आपण.
एकदा बोललं ना 9 वेळा आवाज घुमतोय.
नो नो नाही, सगळं ताजमहाल बघायला आपण.
नुसतं जाऊया जाऊया म्हणा, पण नेऊ काय नका.
ए, 9 वेळा आवाज घुमतोय.
पळल पळल तुला काय तर.
तवा पडेल का माग?
येतो आपण.
आणि तू
अरे सर, 9 वेळा आवाज घुमतोय, बघितलं तू? ए, गोल घुमटला 9 वेळा आवाज घुमतोय.
नाही, आम्ही ताजमहाल बघायचं जाणार आहे.
तिला वडून नाही आली.
ताज मारले लांब लांब.
ताजमहाल बघायला का आग्र्याला जायचं?
मोबाईल.
मोबाईल बघायला चल म्हणते ती.
आग्र्यातच राहायचं आणि तिथं तसं जायचं.
जातील दे मोबाईल जा.
तिला झोप लागली आणि मोबाईल बघायला तिला.
हे बघून यायचं आपलं काय म्हणायचं.
बरं बरं, द्या द्या द्या
जम्मू काश्मीर.
नाही,
द्या.
माझा दिलाय की, दिलाय म्या, घेऊन गेली की मगाच.
आग्रा इथं आलं परत आपण नेहरू हे बघायला जातो, राम मंदिर बांधलेलं आहे ते तिथं जवळच आहे.
तर मित्रांनो दाखवा एकदा, बघू द्या आम्हाला.
आता थांब जरा, पाणी गरम होतंय.
शेवटचं एकदा बघू द्या. खाल्ल्यासारखं समजायला फिलिंग येते म्हणजे.
तोंडाला पाणी सुटलंय बघा मला.
हो हो हो.
हा हा, कसं उकाळतं या.
हा. तर बघा मिठाचा रसा कुणा कुणाला आवडतोय बघा आणि या सगळेजण खायला.
हा.
रगील झार देशी कोंबड्याचा बेत आहे आज, आहे का नाही हो?
मग काय.
या मला खायला सगळ्याच नाही.
लय वेळा बोलवलंय, आता ती काय येत नाही, त्यामुळे आता मी बोलवतच नाही कोणाला.
जी येते त्यांना बोलवा आपलं भाऊजी.
हा, मी तुम्हाला बोलवत.